सध्या राज्यामध्ये अधिवेशन सुरू आहे आणि अधिवेशनात अनेक न्याय योजनांच्या घोषणा आपले शासनाने केले आहेत माननीय मुख्यमंत्र्यांनी काही योजना महिलांसाठी तरुणीसाठी शेतकऱ्यांसाठी अनाऊन्स केले आहे त्या सर्व योजनांचा अंमलबजावणी चांगल्या प्रकारे व्हावी याकडे माझा लक्षात राहील मला ही जी संधी मिळाली आहे शासनाकडून त्या संधीचा मान सन्मान ठेवी आणि जेवढा शक्य आहे तेवढा चांगला काम करण्याच्या प्रयत्न आणि यासाठी मला माझे सर्व सहकारी अधिकाऱ्यांचा पण सहयोग लागेल मला या विशाल राज्याचे सर्व नेते पुढारी विविध जे लोकांचे प्रतिनिधी आहे जनप्रतिनिधी आहेत त्यांची देखील मला सहकार्य लागेल आणि शेवटी आपलेही सहकार्य लागेल